नमस्कार मंडळी, कसे आहात? म्हणजे ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर सकाळचं वातावरण बघा ना, किती मस्त धुकं पडलं आहे. आता इथे मी नाश्त्यासाठी चपात्या बनवते. मी आणि काकी इथे नाश्त्यासाठी चपात्या बनवते आणि पडवळची भाजी बनवली आहे. दुपारच्या जेवणासाठी ते टोमॅटोचं सार बनवणार आहे. कोबीची भाजी बनवणार आहे. कोबीची भाजी बनवण्यासाठी कढईत कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि आलं लसूणची पेस्ट टाकून चांगलं परतून घेतलं आहे आणि 2-3 मिरच्या टाकायच्या आहेत. परतून झाल्याच्या नंतर इथे कोबी टाकायची आहे. आणि व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. आणि झाकण मारून शिजत ठेवूया. इथे टोमॅटोचं सार बनवण्यासाठी टोपात कांदा टाकला आहे, कढीपत्ता टाकला आहे. आलं लसूणची पेस्ट टाकली आहे. आणि चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आता 1 चमचा लाल तिखट टाकलं आहे.
आणि जे आपण वाटण तयार केलं होतं टोमॅटोच्या सारासाठी ते वाटण इथे टाकायचं आहे. टोमॅटोच्या सारासाठी एक वाटी ओलं खोबरं, 2-3 टोमॅटो टाकायचे, धने पावडर टाकली आहे, 4-5 लसूण पाकळ्या टाकल्या आणि ते चांगलं मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आणि ते वाटण चांगलं फ्राय करायचं आहे तेलामध्ये. आणि तुम्ही बघू शकता चांगलं तेलात फ्राय होत आहे. आणि त्याच्यात पाणी टाकायचं आहे. पाणी गरजेनुसारच टाकायचं आहे. आणि चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आणि तिथे आमच्या छोट्या बाबूसाठी ओट्सची खिचडी बनते. आता साराला उकळी आली आहे. आणि आपलं सार बनवून रेडी आहे. Thanks for watching.